नमस्कार, मी संतोष वाळके, उपविभागीय कृषी अधिकारी वाशिम आणि आपण आहोत प्रेरणादायी तामसाळा या गावामध्ये. आपल्यासोबत आपल्या जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी माननीय आरिफ शहा सर पण आहेत, या ठिकाणचे तलाठी, इतर कर्मचारी आणि गावकरी पण आहेत, वॉटर हिरो पण आहेत. 1300 एकराचे हे तामसाळा गाव, परंतु यात इथं आजपर्यंत ती 400 खड्डे झालेले आहेत, शोष खड्डे, जलतारा झालेले आहेत आणि येणाऱ्या या 10 दिवसामध्ये 100% खड्डे होतील यासाठी सुद्धा गावकऱ्यांनी नियोजन केलेलं आहे. 3 मशीन आज गावामध्ये चालू आहे आणि या तिसऱ्या मशीन यांना कॉटन कनेक्टच्या माध्यमातून उपलब्ध झालेली आहे. हे चांगलं काम करतायत म्हणून इतर लोक मदतीला येतात आणि आज सरांच्या माध्यमातून या ठिकाणी आपण उद्घाटन पण करणार आहोत.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालं.